सांगली विधानसभा मतदारसंघात महिला अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील यांचा हिरा धगधगणार आणि जयश्री पाटील याच आमदार होणार अशा घोषणा प्रभाग क्रमांक 11मध्ये जोरदार निवडणूक प्रचार रॅलीमध्ये देण्यात आल्या. या पदयात्रेत मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. त्यांनी उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला. रॅलीमध्ये फुलांची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. या प्रचार दौऱ्यावेळी जयश्री मदन पाटील बोलताना म्हणाल्या, मतदारसंघाच्या सर्वांगीण विकास करण्याच्या उद्देशाने आणि विकासाचे नवे पर्व सुरू करण्यासाठीच मी ही निवडणूक लढवत आहे. त्यासाठी प्रत्येक नागरिकाला विश्वासात घेऊन विकासाचा भागीदारी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या प्रभागातील महिला, युवा, युवती, नागरिक व सर्वसामान्य जनतेने उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला आहे. याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. येत्या 20 तारखेला मला प्रचंड मतांनी विजयी करा. आजची पदयात्रा संजयनगर परिसरातून काढण्यात आली. या प्रभागामधील कैलासवासी मदनभाऊ पाटील, खासदार विशालदादा पाटील यांच्या प्रयत्नातून विविध समस्या सोडवल्या आहेत. या आपल्या हक्काच्या प्रभागातून मोठे मताधिक्य मागील निवडणुकीतही मिळाले होते आणि या निवडणुकीतही मिळणार आहे, असा विश्वास जयश्री मदन पाटील यांनी यावेळी दिला. या प्रचार दौऱ्यावेळी युवा नेते हर्षवर्धन पाटील, मोनिका कदम, माजी महापौर कांचन कांबळे, नगरसेविका शुभांगी साळुंखे, नगरसेवक मनोज सरगर, संजय कांबळे, विशालदादा युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष हेमंत उर्फ बंडू पाटील, महेश साळुंखे, गजानन साळुंखे, बापूसाहेब डोंबाळे, संभाजी पाटील, जमीर पटाईत, सुधीर कांबळे यांच्यासह महिला, ज्येष्ठ नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.